पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे देवेंद्र फडणवीस आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे महाराष्ट्रातील प्रवाशांना याचा सुखकर प्रवासासाठी फायदा होणार आहे वंदे भारत ट्रेन भारताची शान आहे ऑन धनगर आरक्षण काल बैठक झाली मुख्यमंत्र्यांनी चर्चा करून रोड मॅप बनवलाय मी दुसऱ्या बैठकीत असल्याने त्या बैठकीला नव्हतो मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्या त्या दिशेने आपण पुढे चाललो आहोत ऑन जरांगे हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही चुकीच्या माणसाला विचारत आहात ऑन पुणे फायरिंग कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही तात्काळ शोधून काढतो ठोकून काढतो जेलमध्ये टाकतो ऑन गुंड नेत्यांना भेटतात आता इतके लोक आहेत इथं कोण मला भेटेल कोण मला हार घालेल माहित नसावं ऑन जागा वाटप जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चालले लवकरच पूर्ण करू मंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत भेट दिली आहे विशेषतः पुणे कोल्हापूर नागपूर सिकंदराबाद या तीन ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेन मध्ये मिळत आहेत आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं शहरामध्ये पुन्हा उठून त्यांना कळत काल या संदर्भात बैठक झाली माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी त्या बैठकीला नव्हतो परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो कोण हे करताय सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय काय नाही तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे मला विचारतो मलाच टार्गेट करतायत तुम्हाला सिनेमामध्ये पुण्यामध्ये कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही तुम्ही बघितलाय तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना ठोकून काढतो म्हणजे जेलमध्ये टाकतो नेत्यांबरोबर फोटो व्हिडिओ मुंडे जे आहेत असं आहे बघा एक गोष्ट आपल्याला सांगतो अनेक वेळा नेत्यांना माहिती नसतो आता इथे इतके लोक आहेत कोण माझ्यासोबत फोटो काढेल कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं माहिती असताना साधारणपणे असं होऊ नये अशी अपेक्षा जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चाललेलं आहे आम्ही लवकरच ते पूर्ण करू